तुम्ही जर मुंबईत वगैरे राहत असाल तर नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा. बघा किती छान कोरलेले आहेत. सुप्रभात मित्रांनो, पुन्हा एकदा माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आज शनिवार, माझ्या ऑफिसचा सुट्टीचा दिवस आहे. तर आज कुठेतरी EXPLORE करायचा विचार केला आहे. तर मी साहिलला बोललो की आपण जोगेश्वरीत राहतो. जोगेश्वरीमध्ये आपला एक ऐतिहासिक अशी एक पांडवकालीन गुंफा आहे जोगेश्वरी ईस्टला, तिथे आम्ही चाललो आहे आज. तर बघूया तिथे को कशा प्रकारे आम्हाला फुटेज वगैरे म्हणजे व्हिडिओज काढता येतील, ते मी तुम्हाला काढून नक्कीच दाखवेन. खूप छान गुंफा आहे, जुनी आहे, खूप पुरातन काळातली आहे. मी गेलो आहे तिथे याच्या आधी दोन तीन वेळा गेलो आहे. महाशिवरात्रीला वगैरे तिथे खूप मोठा उत्सव केला जातो, कारण आतमध्ये शंकराचं मंदिर आहे आणि जोगेश्वरी देवीचं मंदिर आहे. तर मित्रांनो पहा, तुम्ही पूर्ण व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर आताच मी फ्रेश वगैरे झालो आहे. मम्मीने मला नाश्ता करायला दिला आहे. नाश्त्यामध्ये मम्मीने मला भाकरी आणि भाजी दिली आहे. तर मित्रांनो पटकन नाश्ता वगैरे करतो आणि मग जायला निघतो. साहिल पण माझा वेट करत असेल. तर आता साहिल आणि मी निघालो आहे जोगेश्वरी गुंफेत जायला. आता आमच्या एरियातनं जस्ट निघालो आहे, वेस्टवरून ईस्टला जायचं आहे. जर तुम्ही स्टेशनवरून जात असाल तर स्टेशनवरून गुंफा रोडच आहे. जोगेश्वरी ईस्टला उतराल तर त्या साईडला गुंफा रोड आहे, तो डायरेक्ट गुंफेपर्यंत जातो. आम्हाला वेस्टवरून जायला जोगेश्वरी ईस्ट वेस्टचा हा ब्रिज आहे, तो क्रॉस करून ईस्टला गेल्यावर तिथे हायवेच्या बाजूलाच आहे एकदम गुंफा. जोगेश्वरी स्टेशनवरून तुम्ही चालत पण जाऊ शकता, वॉकेबल पंधरा मिनिटावरच आहे गुंफा. तर आताच आम्ही जोगेश्वरी ईस्टला आलोय. ईस्टला आल्यावर टुवर्ड्स अंधेरी साईडला राईट मारला. राईट मारल्यावर तिथेच सर्व्हिस रोड आहे, त्या सर्व्हिस रोडने आल्यावर लेफ्ट साईडलाच गुंफेचा रोड लागतो. तर आता आम्ही पोहोचलोय डावीकडे, जिथे आपण वळणार आहे तिथे लेफ्ट साईडला. हे बघा इथे समोरच लिहिलं आहे जोगेश्वरी देवी गुंफा मंदिर मार्ग. तर गुंफेला आता आम्ही पोहोचलो आहे. ही उजवीकडे आहे ती गुंफा आहे.
ते गाडी लावणार.
हा मग काय. तर आता आम्ही गुंफेत पोहोचलो आहे. माझ्या बॅक साईडला दिसतंय गुंफेचा मेन दरवाजा आहे. इथून आतमध्ये आतल्या साईडला खाली गुंफा आहे. तुम्हाला मी दाखवतो व्हिडिओमध्ये.
तर हा मागे दिसतोय हा मुख्य दरवाजा आहे या गुंफेचा. आतमध्ये समोरच जोगेश्वरी देवीचं मंदिर आहे आणि उजव्या बाजूला शंकराचं मंदिर आहे. तर आज जाऊन तुम्हाला दाखवतो. हे सगळे पुरातन काळातले दगड आहेत, ते दगडांनी कोरलेलं वगैरे आहे. आता खूप जुनी झाली आहे, त्यामुळे परत गुंफा वगैरे अशी पडू नये म्हणून हे बांधकाम केलं आहे नंतर. तर बघा मी आता आतमध्ये आलो आहे. आतमध्ये बघा किती मोठी जागा आहे गुंफेत. याच्या वर म्हणजे हे पूर्ण कोरलेली जागा आहे. समोर आहे ते जोगेश्वरी देवीचं मंदिर आहे आणि उजव्या बाजूला दरवाजा दिसतोय, तिथे बाहेर शंकराचं मंदिर आहे आणि एक गणपतीचं पण मंदिर आहे. तुम्हाला मी दाखवतो दोन्ही सगळीकडे जाऊन. खूप छान वाटतंय. तर आताच आमचं देवीचं दर्शन झालेलं आहे. देवीचं दर्शन करून झालं, आता आम्ही जातो शंकर मंदिराकडे. शंकराचं मंदिर आहे, तिथे जातो, पाया वगैरे पडतो. तर इथे हा हवनचा कुंड आहे इथे आणि गुंफा अतिशय एकदम मोठी आहे. म्हणजे इथे जरा तुम्ही या आणि व्हिजिट करा, खूप छान वाटतंय आतमध्ये. आता आम्ही इथे गुंफेत आलेलो आहे. खूप छान गुंफा आहे. आम्ही पूर्ण फिरलो, खूप मस्त वाटतंय एकदम पाहायला वगैरे. तुम्ही जर मुंबईत वगैरे राहत असाल तर नक्कीच या ठिकाणी व्हिजिट करा. आपण अशा ऐतिहासिक ठिकाणे बघायला बाहेर बाहेर जात असतो, तर तुम्ही मुंबईत असून सुद्धा खूप छान वाटतंय. आपण बोलतो ना एक प्रकारे एक हिडन प्लेस, तशी ही जागा आहे. तर नक्कीच तुम्ही या ठिकाणी या, व्हिजिट करा, तुम्हाला खूप आवडेल. तर तुम्हाला मी आता एक सिनेमॅटिक व्ह्यू दाखवतोय, बघा, एन्जॉय करा.
तर आता मी इथे महादेवाच्या मंदिरात आलो आहे. मंदिर पण खूप छान वाटतंय, एकदम पुरातन काळातलंच आहे मंदिरसुद्धा. इथे बघा छान शंकराची मूर्ती त्या वॉलवर काढलेली आहे. तर आताच महादेवाच्या मंदिरात दर्शन झालं आमचं. तर आता आम्ही अजून एक इथे प्लेस आहे, म्हणजे तिथे आजूबाजूच्या परिसरातील मुलं शांत ठिकाणी अभ्यास करायला वगैरे येतात. जसं की ती एकदम शांत जागा आहे, तिथे कोण ना कोण ना अभ्यास करताना पुस्तक वाचताना वगैरे दिसतंच. तर बघूया आता कोण आहे काय, कारण मी लास्ट टाईम आलेलो तेव्हा पण ती प्लेस पाहिली होती. तर तुम्हाला दाखवतो ती सुद्धा जागा. तर आता आम्ही गुंफेत आलो आहे. गुंफेमध गुंफेच्या या मध्यभागी बरोबर आलो आहे. तिथे आतमध्ये जोगेश्वरी देवीचं मंदिर होतं आणि मंदिराच्या उजव्या बाजूला शंकराचं मंदिर होतं. तर तिथून आता आतमध्ये आलो. इथे मा मागच्या साईडलाच इथे गणपती बाप्पाचं मंदिर आहे आणि पूर्ण गुंफा बघा काय छान कोरलेली आहे एकदम. तुम्हाला दाखवतो पूर्ण, नक्कीच व्हिजिट करा तुम्ही या प्लेसला. मला तर एवढी आवडली आहे ना, दुपारचं मी असं पहिल्यांदा आलो या ठिकाणी. तिथे वर सुद्धा दत्ताचं मंदिर आहे असं लिहिलं आहे, पण तिथे जायचा आता रस्ता नाही. आणि खरंच एवढी शांत प्लेस आहेत ना की इथे या ठिकाणी वगैरे जरा एक्झाम्स वगैरे असल्या, कुणाच्या मुलांच्या परीक्षा असल्या तर सगळी मुलं येऊन इथे अभ्यास वगैरे करत असतात. खूप छान जागा आहे, नक्कीच तुम्ही या जागेला येऊन व्हिजिट करा. तर आता आलोय इथे बघा, इथे हे गणपतीचं मंदिर आहे, तुम्हाला दाखवतो. ही गणपतीची मूर्ती पूर्ण भिंतीमध्ये दगडामध्ये कोरलेली आहे, खूप छान अशी कोरलेली आहे.
तर मगाशी मी उभा होतो ना मध्यभागी, ती दोन मुलं खेळत आहेत ना तिथे उभा होतो. इथून बघा किती मस्त वाटतंय. गुंफेच्या वर आलोय. इथे लोक घरं बांधून राहत आहेत. खूप छान व्ह्यू आहे गुंफेचा. मगाशी तुम्हाला सिनेमॅटिक्स व्ह्यू दाखवले ना, ते इथेच खाली उभा होतो मी. तर त्याच्यात एकदम टॉपला आलो आहे मी इथे वर. इथून बाहेर पडायला सुद्धा वरून सुद्धा रस्ता आहे. इथे वर वस्ती आहे, लोक राहतात. तर आम्ही गुंफेच्या वरून आलो आहे आता. तर हे मुख्य द्वार आहे, त्याची वरची बाजू आहे. इथे बघा वर आपल्या हिंदूचा झेंडा लावला आहे. हे मुख्य द्वार आहे. आमची चपला पण खालीच राहिल्या आहेत, आम्हाला परत फिरून जावं लागेल मुख्य द्वाराकडे. तर आता आम्ही इथून वरून चालत आलो, पूर्ण वरून इथून गोल फिरून आम्हाला यावं लागलं. पुन्हा आम्ही मुख्य द्वाराकडे चाललो आहे, कारण आमच्या चपला तिकडे काढल्या होत्या. आम्ही जाताना तर इथून मुख्य द्वारातनं गेलो, पण येताना गुंफेच्या वरून पूर्ण फिरून आलो. खूप छान वाटली, एकदम मस्त वाटलं. तर तुम्ही नक्कीच व्हिजिट करा या ठिकाणी. तर मित्रांनो, आता आम्ही पूर्ण गुंफा फिरून वगैरे आलो आहे. खूप छान वाटलं. दुपारचं मी पहिल्यांदाच आलो आहे स्पेशली. पहिला आलो होतो महाशिवरात्रीला वगैरे, त्या टायमाला खूप गर्दी असते इथे, अक्षरशः पूर्ण गुंफेच्या बाहेरपर्यंत लाईन असते. पण आता पहिल्यांदा मला आज सुट्टी आहे म्हणून मी इथे व्हिजिट केलं. आणि एक स्पेशल तुम्हाला सांगायचं आहे म्हटलं तर जोगेश्वरीमध्ये एक असं ऐतिहासिक स्थळ आहे. तर आपण जी लोकं असतो ना, आपल्या जवळपास असणारी वस्तू म्हणजे वस्तू बोल बोलू नाही शकत, आपल्या जवळपास एवढी चांगलं ऐतिहासिक स्थळ असूनसुद्धा आपण बाहेर व्हिजिट करतो, पैसे खर्च करून पुणे या ठिकाणी वगैरे अशा गुंफा वगैरे बघायला जातो. तर एकदा जरा नक्की या ठिकाणी येऊन व्हिजिट करा.
आणि स्पेशली जे जोगेश्वरीमध्ये राहतात, आता मी स्वतः पहिल्यांदा आलो इथे, मला खूप चांगलं वाटलं.
तुम्हाला नक्की
स्पेशली जे जोगेश्वरीमध्ये राहतात ना, जे नाही आले त्यांनी एकदा व्हिजिट करा इथे, खूप चांगलं आहे.
तुम्हाला असं बाहेर जायची गरज नाही.
गरज नाही आहे, बाहेर जायची गरज नाही आहे. तुम्ही इथे या, इथे तुम्हाला मस्त वाटेल. शांती पाहिजे, पीस पाहिजे तर तुम्ही इथे येऊन बसा एक दोन तास, तुम्हाला खूप चांगलं वाटेल.
आणि नक्कीच महाराष्ट्र शासनाला सुद्धा माझी एक विनंती आहे की त्यांनी सुद्धा जरा इथे लक्ष दिलं ना तर एक ऐतिहासिक स्थळ म्हणजे एक टुरिझम प्लेससुद्धा होऊ शकतं. म्हणजे बाहेरची लोकंसुद्धा इथे येऊन व्हिजिट करतील. तर आपल्याला जर फेमस करायचं असेल, या जागेला एकदम प्रसिद्ध करायचं असेल तर आपण स्वतः या इथे व्हिजिट करा. आपली मुलं बाळं असतील त्यांना सांगा याची हिस्ट्री काय आहे वगैरे. आम्हाला पण पूर्णपणे हिस्ट्री माहिती नाही याची, पण बघून इतका छान आनंद वाटला ना. तर मित्रांनो, माझ्या प्रकारे जसा मला हा व्हिडिओ जमला तर तुम्ही पहा आणि तुम्हाला आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Bye bye.